नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बिग बॉस सीझन फाईव्हमध्ये सध्या आता खूपच जे लढत आहे ना, एकदम मस्त मजेत आता रंगात आलेलं आहे प्रत्येक गेम. आणि खरं पाहायला गेलं तर हा जो captaincy task होता, म्हणजे जे काही गेम होता तो गेम खूपच मस्त डिझाईन केलं होतं बिग बॉसनी. आणि या कॅप्टन्सी टास्कमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निकीनी बाद होऊन पहिल्यांदा अरबाजला म्हणजे जो अभिजित होता त्या अभिजितला तिनं राहू दिलं, म्हणजे ते अभिजितला बाहेर काढलं. आणि अभिजितला बाहेर काढल्यानंतर अभिजितनी ठरवलं की आता आपण अरबाजला बाहेर काढू. आणि अशानुसार त्याची काही स्टेप होत गेली. मस्त टास्क होता, मस्त चांगली गोष्ट होती. आणि यामध्ये सूरज खूप चांगला खेळला. आणि कॅप्टन्सी टास्कची जी उमेदवारी आहे ती चार लोकांनी जी जिंकलेली आहे, ते म्हणजे सूरज, जान्हवी आणि आपलं <clears throat> varsha ani ankita. आता या अगोदरसुद्धा varsha आणि अंकितानी सूरजला धोका दिलं असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण सूरज आणि सूरज हा त्यांना त्यांच्यावरती विश्वास ठेवणारा हा जो व्यक्ती आहे तो त्यांच्यावरती विश्वास ठेवतो, कारण त्याला गेम जास्त कळत नाही आहे. पण गोष्ट अशी आहे की जर समजा तो त्यांच्यावरती विश्वास ठेवत असेल तर समोरच्या व्यक्तीने सुद्धा त्याचा विश्वासघात नाही करायला पाहिजे. कारण नॉमिनेशनच्या टास्क वेळेस जर सूरजला तुम्ही सूरजला गेम समजावून सांगता आणि तुम्ही सूरजलाच नॉमिनेट करत असाल तर मग कुठेतरी चुकता आहात. आता प्रश्न असा होता की बाबा डिसिजन घेण्याचं क्षमता त्याच्यामध्ये नसेल किंवा मग कार्य करण्याचे जे काही असतील ना रिझन्स, असे नाही आहे की फक्त सूरज नाही करू शकत. सूरज पण चांगला खेळला, याच्या अगोदर पण त्यानं खूप चांगले टास्क खेळलेला आहे. तर हे टास्क खूप छान त्यानं खेळलेला होता. तर माझा सांगण्याचा उद्देश होता की तो सूरजला त्यांनी नॉमिनेट करतात, टार्गेट करतात, म्हणजे सूरजला त्यांनी व्हॅल्यूज देत नाही आहेत. मग त्यांनी काय मोठी म्हणजे मोठं काम करतायत, मोठं कार्य काय करतायत, तर ते काहीच कार्य करत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते फक्त सूरजच्या जीवावरती आहे ना उड्या मारतायत. म्हणजे सूरज, आणि कसं आहे की सूरजची सगळ्यात मोठे फॉन फॅन फॉलोअर्स आहेत, तुम्ही फक्त सूरजला सपोर्ट करताय म्हणजे आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला पाहिजे, असे त्यांची दोघांची धारणा आहे. तर ती खूप म्हणजे खूप चुकीची आहे. कारण आज पण captaincy task झाला आणि आजही कॅप्टन्सी टास्कमध्ये तुम्ही विचार करा की जे दोघं जण होते, अंकिता आणि वर्षाताई, हे ऑलरेडी कॅप्टन झालेले आहेत. तर ह्यांनी कॅप्टन झालेले असेल तर त्यांनी आता त्यांच्या ग्रुपमधला एकटाच राहिला सूरज, तर सूरजला जास्तीत जास्त सपोर्ट करणं हे त्यांचं कार्य आहे. जान्हवी ठीक आहे, ती इंडिव्हिज्युअल खेळत आहे, ती खूप छान खेळत आहे, तर तिचा तिचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. ठीक आहे, जान्हवी झाली कॅप्टन तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण जान्हवी आता ही ए टीममध्ये नाही आहे, तर ती इंडिव्हिज्युअल खेळत आहे म्हणून, कारण तिलाही कॅप्टन्सी व्हायची खूप इच्छा आहे. पण जर तुम्ही varsha आणि अंकिता, जर तुम्ही एक बहीण आहे, एक आई आहे, आणि तुम्ही दोघांनी मिळून जर असं जर घात करत असाल त्या सूरजचा, तर चुकीचं आहे. तुम्ही सूरजला पहिल्यांदा प्रेफरन्स द्यायला पाहिजे. काही नको, जर जान्हवी नाही झाली तर आपण सूरजला करून टाकू, जर तुम्हाला शक्तीचा गेम नाही आला तर. ही गोष्ट त्यांनी त्यांच्यामध्ये करायला पाहिजे होती, इतकंच सांगतो. दुसरी गोष्ट, सूरज म्हणतोय की मी आता इंडिव्हिज्युअल खेळणार, इंडिव्हिज्युअल खेळणार, म्हणजे विचार करा की तो सुद्धा त्याला सुद्धा game कळायला लागलाय. त्याला पण असं वाटतं की मी काही ना काही करून मी यावरून नक्कीच यशस्वी होऊ शकतो, मी ह्यांच्यामध्ये पडू शकत नाही, असं तो स्वतः विचार करतो. याचा अर्थ असा आहे की सूरज पण बेस्ट गेम खेळायला लागलाय. आणि सूरजला जरी तुम्ही कॅप्टन्सी टास्क नाही दिला, तर आता कॅप्टन्सी टास्क का द्यायला पाहिजे? सूरजला इम्युनिटीची गरज नाही आहे मेन म्हणजे, कारण त्याला भरपूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्याला भरपूर सपोर्ट मिळत आहे. तो आज तुम्ही श दहा शंभर दिवस जे आहे त्या शंभर दिवसामध्ये तुम्ही कितीही वेळा तुम्ही सूरजला बाहेर काढून टाका, महाराष्ट्राची पब्लिक त्याला वोट करणार करणार आणि त्याला सेव्ह करणार म्हणजे करणार. त्याच्यामुळे त्याला इम्युनिटीचा एवढा प्रश्न नाही आहे. पण प्रश्न हे आहे की तो गरीब घरातून आला आहे आणि त्याला आता जरा सोयीसुविधा मिळतील जर कॅप्टन्सी टास्कमध्ये, आणि कॅप्टन्सी कशी असते हे पण त्याला कळेल. गोष्ट अशी नाही. आणि कोण रूल पाळतंय म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये कोण रूल पाळत आहे की बाबा हे असंच करायचं तसं करायचं, तसं तर ते काय करतच नाहीत. मग सूरजला जर सूरज जर कॅप्टन झाला तर तुम्ही मग समजावून सांगा ना की सूरजला अरे बाबा असं करायचं असतं तसं करायचं असतं, हे तुझ्याकडे ऑथॉरिटी आहे, त्याला पण चांगलं वाटेल, अजून तो प्रयत्न करेल. तर आज ॲक्च्युली वर्षाताईचं आणि अंकिताचं काही पटलं नाही आहे. आज त्यांनी बोलले की आपण सूरजला शेवटी ठेवू, त्याच्या अगोदर आपण जान्हवीला ठेवू, नंतर ते आपण आपण इंडिव्हिज्युअल खेळू. तर गोष्ट अशी आहे की इथं अजूनही कुठेतरी सूरजला कमी लेखलं जातं आहे आणि हे महाराष्ट्राच्या पब्लिकला आवडणार नाही आहे, ऑफकोर्स नाही आवडणार आहे, कारण तो गरीब घरातून आला आहे आणि त्याला गेम कळत नाही आहे, त्याला हुशार नाही आहे तो. असं म्हणून जर तुम्ही इतके दिवस जर थांबत असाल तर मात्र तुमचं खूप मोठं चुकीचं आहे, एवढंच माझा सांगायचा उद्देश होता. तर बिग बॉस सीझन जर तुम्ही पाहत नसाल तर तुम्ही पाहत राहा. फक्त इतकंच की जरा निक्की आणि अरबाजचा थोडंसं हा फालतूपणा सोडला ना, त्यांचं लव्ह स्टोरी कायमच दाखवतात कायमच दाखवतात, त्याला पब्लिक वैतागलेली आहेत. तर त्याला जर ते एक भाग सोडला तर मग बाकी बिग बॉसचं सीझन ओके आहे आणि बिग बॉसमध्ये जरा व्यवस्थित चालू आहे सगळं, तर त्याला आपण करू शकतो. आता सध्या जान्हवीसुद्धा इंडिव्हिज्युअल खेळत आहे, सर्व काही गोष्टी एकदम प्रॉपर पद्धतीनं चाललेल्या आहेत. तर तुम्ही पण बिग बॉस पाहत राहा, असेच काही अपडेट्स असतील तर आपण चर्चा त्यावरती करतच राहू. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद.